चालविली भिंत पैसोनिया, चालविली भिंत. आता मी तुम्हाला परत एकदा बायांकडून सांगते, बाया काय करतात? 3 तास आरशासमोर उभं राहत्या, इकून काय लावत्या, इकून काय लावत्या, कशी दिसते मी, कशी दिसते मी? अगं डुकरी दिसते तू, एक नंबरची डुकरी. काय लावत्या ते लिपस्टिक, काय आयशॅडो, आयलायनर. आणि पोरी, अगं बाया, एक त्या दिवशी मी तिकून चालले, तिकून मला एक मुलगा दिसला, इकून एक मुलगी दिसली, कॉलेज सुरू होतं, ती चालली इकून अशी, ती चालली, पोरगी हसली हळू, मुलगा म्हटला, मुलगा चालला पुढे ही ही करीत, म्हणे आता माझीच आहे, आता माझीच आहे. तो ती पोरं, अगं बाया बाया, किती चांगल्या लेकरं आहे ग, पटापट म्हणू लागल्या. तिला फिरवी ना अगं बाया बाया, माझ्या लाडक्या पोरी.
माझ्या गाडीवर.
आता मी परत पासून सुरुवात करते बर का. आता छंद लागला मला, आता छंद लागला मला. आता ती दोन माणसं कट्ट्यावर बसली ना, त्यांचे जे फेमस वाक्य, पूर्वी माणसं लय चांगली होती, माणसं चांगली होतीच कवा, तीच माणसं फक्त अन्न बदलून जन्माला येते. काल परवा मी दिंडीत गेलो, तिथं मला एक महाराज भेटले, ते मला म्हटले काय नाव, म्हटलं माऊली. त्या माऊलीनं भिंत चालवून मी म्हटलं गाडी जमती.
शिवाजी मगर आहे. या जगाच्या पाठीवर भगवान परमात्म्याच्या मंदिरात गेल्यानंतर भगवान परमात्मा मिळेल की नाही सांगू शकत नाही. एक गोष्ट करा, इथून पुढे प्रत्येकाने आजच्या कीर्तनातून एक वाक्य घेऊन जा. सकाळी उठल्यानंतर प्रत्येक सुनबाईनं आता आपल्याला नाही जमणार, आपण कितीही म्हणलो की सासू सासऱ्यांच्या पाया पडा, पण त्यांच्याबद्दल एक चांगली भावना नेहमी आपल्या अंतकरणामध्ये ठेवा. त्यांना कोणतीच गोष्ट नकोय. तरुण मित्रांना विनंती आहे, कॉलेजच्या गेटवर जा. आज आपण बाहेर डिग्री आणि डिप्लोमाला शिकतोय. सेमी स्टडीच्या नावाखाली 200 रुपये रोजाने काम केले, ते पैसे घेतोय की बिअरची बॉटल फोडतोय. आपण कुठेतरी विचार करायला हवा. भगवंत सुद्धा करू शकत नाही असे आपल्या आईने आपल्यावर 5 उपकार केले, त्यांची जाणीव ठेवा. आईने केलेला पहिला उपकार, आपल्या या खंडाळा गावामध्ये बाहेरची एक व्यक्ती आली आणि त्यांनी सांगितले, दादा, हे दादा, मी तुमच्या गावात आलोय दादा, विनंती आहे दादा, एखादी खोली भाड्याने मिळेल का? त्याच वेळेस तुम्ही सांगितले, माझ्याकडे एक खोली आहे, पण मी 3000 रुपये भाडे घेईन. दादा, हे दर महिन्याचे 3000 देतो, कृपया विनंती आहे, खोली भाड्याने द्या. 4 वर्ष तो तुमच्या भाड्याच्या घरात राहिला, वेळेत तुम्हाला भाडं देत राहिला. 5व्या वर्षी एक गुंठा त्याने जागा घेतली आणि स्वतःचं घर उभं केलं आणि तो त्या घरात राहू लागला. पण कोणत्याही गावातला भेटू द्या, तो एकच वाक्य सांगायचा, मी या गावात आलो तेव्हा मला इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. तो देव माणूस होता ज्याने मला राहायला घर दिलं. अरे, ज्याच्याकडून आपण भाड्याने राहायला घर दिलं तो आपल्याला देव म्हणतो. या सृष्टीवर येत असताना जिने पहिल्यांदा आपल्या गर्भामध्ये पाय ठेवायला जागा दिली त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईने केलेला दुसरा उपकार म्हणजे प्राणदान. प्रत्येक स्त्रीच्या जीवनात 3 जन्म असतात. पहिला जन्म ती जन्माला येते, दुसरा जन्म तिचा विवाह होतो, तिसरा जन्म ती बाळांत होते. बाळांत या शब्दाचा विग्रह जर करायला गेलो, बाळ होताना यदाकदाचित तिचा अंत होऊ शकतो. या प्रक्रियेला बाळांत आहे असे म्हणतात. अशी क्रिटिकल परिस्थिती तयार झाली, एकीकडे बाळ जगेल किंवा एकीकडे आई जगेल. नवऱ्याला विचारले, नवऱ्याने क्षणाचा विग्रह न करता सांगितले, माझी बायको जगली पाहिजे. सासू सासऱ्यांनी सांगितले, आमची सुनबाई जगली पाहिजे. मुलीचे आई वडील आले होते, त्यांनी सांगितले, आमची मुलगी जगली पाहिजे. मुलीचे डॉक्टर येऊन मुलीला इंजेक्शन भूल भुलेचे इंजेक्शन देऊन भूल चढेपर्यंत आई मात्र सांगत राहिली, डॉक्टर साहेब माझं काही होऊ द्या बरं, पण माझ्या बाळाला वाचवा, माझं लेकरू जगलं पाहिजे. हे फक्त आईच करू शकते. विठोबा रखुमाई विठोबा.